वंदन और आप सबका करता अभिनंदन. तर या प्रसंगी आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. मी घाटी दवाखान्यामध्ये डॉक्टर आहे आणि कॅन्सर हॉस्पिटलला अटॅच आहे. आपल्याकडे सर्व ऑपरेशन मोफत होतात. तुम्ही फक्त आमच्यापर्यंत या. त्यावर सरकारी योजनेद्वारे सर्व ऑपरेशन आम्ही मोफत करू. फक्त तुम्ही लवकर या, कारण की जान है तो जहान है, तो सब परेशान है. डॉक्टर भी परेशान है, पेशंट भी परेशान है. लवकर निदान झालं तर सर्व प्रकारचे रोग बरे होतात. आमच्या घाटी दवाखान्यात सर्व प्रकारचे ऑपरेशन मोफत सुविधा देण्यात आलेली आहे. आमचे सर्व ट्रस्टी आणि यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या आशीर्वादाने इथे लंबोदर हॉस्पिटलचे डॉक्टर आदर्श वडगे सर हे की प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ, त्याचप्रमाणे डायबिटीज तज्ज्ञ आहेत, त्यांच्यासुद्धा आरोग्य तपासणी चालू आहे. तसेच नेत्र तपासणी चालू आहे. डोळे आहे तर सर्व गोष्टी आहे. जोपर्यंत सृष्टी आहे तोपर्यंत दृष्टी आहे, नाही तर माणसाचं जीवन नेहमी कष्टी आहे. त्यासाठी आपण सर्वांनी आपल्या डोळ्याची तपासणी करून घ्या. तसेच रक्तदान करा. स्वेच्छेनं रक्तदान केल्यानंतर एकाचे जीव वाचवण्याचे पुण्य आपल्याला मिळतात. तरी सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय हरी, जय दत्त.